यंदाच्या दिवाळीला प्रत्येकाने आपापल्या घरी भगवान श्रीहरी विष्णूंसह देवी लक्ष्मीचे पूजन याच पद्धतीने करा. ज्या घरामध्ये देवी लक्ष्मीची पूजा तिच्या पतीसह म्हणजे भगवान श्रीहरी विष्णूंसह होते, ज्या दोघांना एकत्रितपणे आपण लक्ष्मीनारायण म्हणतो, तर अशा घरामध्ये देवी लक्ष्मी सदैव नांदते आणि दीर्घकाळ टिकते सुद्धा. कारण जेथे श्रीहरी विष्णू तेथे माता लक्ष्मी आणि जेथे माता लक्ष्मी तेथे श्रीहरी विष्णू निवास करतात. यावर्षी सोमवार दिनांक 20 ऑक्टोबर 2025 रोजी अश्विन कृष्ण चतुर्दशी दुपारी 3 वाजून 44 मिनिटांनी समाप्त होत आहे. त्यानंतर अमावस्येला प्रारंभ होत असून मंगळवार दिनांक 21 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजून 54 मिनिटांनी अमावस्येची समाप्ती होत आहे. दिनांक 20 ऑक्टोबर रोजी प्रदोष काळामध्ये अमावस्येची व्याप्ती अधिक असून दिनांक 21 ऑक्टोबर रोजी प्रदोष काळामध्ये अमावस्येची व्याप्ती अल्पकाळ आहे. या दोन्ही दिवशी प्रदोष काळामध्ये अमावस्येची व्याप्ती कमी अधिक असता दुसऱ्या दिवशी म्हणजे अमावस्येच्या दिवशी लक्ष्मीपूजन करावे असे धर्मसिंधू, पुरुषार्थ चिंतामणी, तिथी निर्णय, व्रतपर्व विवेक इत्यादी धार्मिक ग्रंथांमध्ये सांगितलेले आहे. म्हणून आपल्याला मंगळवार दिनांक 21 ऑक्टोबर 2025 रोजी श्री लक्ष्मीपूजन करायचे आहे. दिनांक 21 ऑक्टोबर 2025 रोजी मंगळवारी अमावस्या आणि प्रतिपदा यांचे युग्म आहे व या युग्माला महत्त्व द्यावे असे वचन असल्यामुळे प्रतिपदायुक्त अमावस्येच्या दिवशी म्हणजेच मंगळवार दिनांक 21 ऑक्टोबर 2025 रोजी श्री लक्ष्मी, भगवान श्रीहरी विष्णू आणि यक्षगण कुबेर यांचे पूजन करावे. आपल्याला मंगळवारी सायंकाळी 6 वाजून 10 मिनिटांपासून ते रात्री 8 वाजून 40 मिनिटांपर्यंतच्या प्रदोष काळामध्ये श्री लक्ष्मीचे पूजन करता येईल. त्याचबरोबर रात्री 7 वाजून 43 मिनिटांपासून ते रात्री 9 वाजून 16 मिनिटांपर्यंत लाभ आणि रात्री 10 वाजून 50 मिनिटांपासून ते उत्तर रात्री 1 वाजून 56 मिनिटांपर्यंत शुभ आणि अमृत मुहूर्त आहेत. तर या काळामध्ये देखील आपल्याला श्री लक्ष्मीपूजन आणि वही पूजन करता येईल. तुम्हाला जर लक्ष्मीपूजनाची संपूर्ण माहिती हवी असेल तर आपल्या Delhikar Marathi चॅनेलवर लक्ष्मीपूजनाचा संपूर्ण विधिवत पद्धतीचा पूजेचा व्हिडिओ, त्याचबरोबर मंत्र अगदी सोप्या पद्धतीने आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लक्ष्मीपूजनाची उत्तर पूजा कधी आणि कशी करावी याबद्दल सुद्धा सगळं काही व्यवस्थितपणे दाखवलेलं आहे. तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्या Delhikar Marathi चॅनलवरचा तुम्ही लक्ष्मीपूजनाचा व्हिडिओ पाहू शकता. तो व्हिडिओ तुम्हाला आवडला तर तुमच्या मित्रपरिवारासोबत, तुमच्या नातेवाईकांसोबत शेअर करायला अजिबात विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.